पुढील हवामान अंदाज कसा राहणार साहेब?
नमस्कार. आणि राज्यामध्ये काही ठिकाणी थोडं ढगाळ वातावरण होत आहे, गोंदिया वगैरे भागामध्ये.
हम्म.
त्याची पूर्वकल्पना मी तुम्हाला दिली होती याच्या अगोदर सुद्धा.
हो.
आणि ते जे वातावरण आहे उद्यापासून थोडं क्लिअर व्हायला सुरुवात होईल. पण राज्यामध्ये 14 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज नाहीये, कोणत्याच जिल्ह्यामध्ये नाहीये.
हम्म.
तर इकडे खवल्या खवल्याचा आभाळ दिसेल समजा सोलापूर वगैरे.
हम्म.
आता येतो ना आवाज?
हो, आता येतो.
हा, तर इकडे भागामध्ये थोडं खवल्या खवल्याचा आभाळ निघेल, जो दक्षिण भाग असेल सोलापूर, सांगली, सातारा वगैरे. पण या पलीकडे काही नाही.
हम्म.
सगळ्यांना विनंती आहे की 12 किंवा 11 तारखेपर्यंत निश्चिंत राहायचं. ज्यांचे गहू वगैरे काढायला असेल महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की ज्यांचे कोणाचे गहू काढायला असेल ते काढून घ्यायचे, त्यांनी काही काळजी करायचं काम नाही. 12 तारखेपर्यंत जरी पाऊस राज्यामध्ये नाहीये.
हम्म. बरं, 12 तारखेच्या समोर पाऊस येणार का?
चान्सेस आहेत, कारण की 14 तारखेला इकडे नागपूर, गोंदिया, भंडारा ह्या भागामध्ये पावसाचा प्रवेश होतोय आणि त्याची माहिती आपण कालच्या लाईव्ह मध्ये पण सांगितली की 2 तारखेला आपण डिक्लेअर करू. तुम्ही उद्या सुद्धा फोन करा मला, उद्या रिपोर्ट काढणार आहे मी संध्याकाळपर्यंत.
हम्म.
तर त्यावेळेस तो पाऊस किती जोराचा असेल काय असेल, पण येणार मात्र नक्की आहे. पण तो भाग आहे फक्त पूर्व विदर्भातला, तो 4 जिल्ह्यांचा, म्हणजे गोंदिया, भंडारा वगैरे.
हम्म. हम्म.
पण वारे उद्याच्या रिपोर्टमध्ये जर दिशा बदलत असतील तर तो अलीकडे यवतमाळ, मग बुलढाणा वगैरे सुद्धा भाग घेऊ शकतो.
हो.
त्याबद्दलचा पूर्ण रिपोर्ट आपण उद्या देतोय, मात्र संकेत आज देतोय की येण्याची शक्यता आहे म्हणून.
हम्म. बरं, थंडीची लाट आता कधी वाढणार?
थंडीची लाट सर वेगवेगळ्या पद्धतीने आहेच महाराष्ट्रामध्ये दाखल झालेली. आता सध्या पुणे, नाशिक वगैरे परिसरामध्ये ही लाट कायम आहे आणि पुढचे 2 ते 3 दिवस ही लाट कायम असून आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा जसं जसं आभाळ हे कमी होईल तेव्हा तेव्हा थंडी जाणवायला सुरुवात होईल.
हम्म. हम्म.
थंडी 7 मार्च पर्यंत या वर्षी सुद्धा कायम आहे.
हम्म.
तर थंडीचा जोर जो आहे 7 मार्च पर्यंत आहे आणि रोज सकाळी सकाळी जास्त जाणवेल, त्यामुळं थंडी कधी कमी कधी कमी जास्त होणं असं आहे.
बरं.
आता 14-15 पासून थंडी 2-3 दिवस कमी राहणार आहे, अशी घटना घडते.
हो. बरं तोडकर साहेब, आता बरेचसे शेतकरी तीळ पेरणी करत आहेत, तर ते आता सध्या योग्य राहील का करणार का थंडी पडल्याच्या नंतर पेरणी करा?
तर त्या पीक सल्ल्याबद्दल नाही सांगू शकत मी आता, कारण की थंडीला तिळाला कोणतं वातावरण सुटेबल असतं ते तर 2 मिनिटात कळलं तर चांगली गोष्ट आहे. कारण की आता बरेच जणांनी मला असंच पण फोन केला होता की सर वारे जोराने वाहणार आहेत का, कारण की 7 तारखेनंतर पश्चिम महाराष्ट्रातले वारे प्रचंड जोराने वाहणार आहे.
हो.
त्यामुळे ज्वारीचं पाणी असेल, कुणा मागून पेरलेला गहू असेल तो टाळावे लागेल यांना.
हम्म.
आज उद्या चान्सेस आहे, पाणी देऊन घ्या, नंतर रान वाळेल थोडंफार, नंतर तो गहू पडणार नाही.
हम्म.
पण ओब्यात आलेला गहू किंवा कणसात आलेली ज्वारी पडण्याची शक्यता राहते 7 तारखेनंतर.
हो ना.
तर पाण्याचं जे आहे ते आज उद्या देऊन घ्यायचे, नंतर 5 नंतर बंद करायचे.
हम्म. बरं बरं, धन्यवाद साहेब.
Thank you. हो, धन्यवाद.